Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचा यावर्षीचा मानाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार एम पी सीचे संचालक विवेक इनामदार यांना जाहीर करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शुक्रवारी पिंपरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, डिजिटल मीडिया अध्यक्ष भीमराव तुरुकमारे, वरिष्ठ उपाध्यक्ष संतलाल यादव, कोषाध्यक्ष सुनील उर्फ बाबू कांबळे, डिजिटल मीडिया खजिनदार जाधव मुकेशी आदी उपस्थित होते. बापूसाहेब गोरे यांनी सांगितले की विवेक इनामदार यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात केलेले भरीव योगदान उल्लेखनीय आहे. त्यांनी केलेल्या या कार्याचा गौरव म्हणून उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार आणि रोख रुपये एकावन्न हजार रुपये, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. तसेच संसद महारत्न पुरस्कार प्राप्त मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नितीन यादव प्रशासन भूषण पुरस्कार, वाल्मिक कुटे समाजसेवा पुरस्कार, एम ए हुसेन रुग्णसेवा पुरस्कार आणि माधव पाटील पर्यावरण प्रेमी पुरस्कार यांचाही गौरव करण्यात येणार आहे. पत्रकार दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार सोहळा मंगळवारी नऊ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता हॉटेल अँबियन्स काळेवाडी फाट्याजवळ वाकड कनस्पटे वस्ती येथे आयोजित केला आहे. या सोहळ्याचे स्वागताध्यक्ष पद पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील भूषवणार आहेत. ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय समीक्षक अरुण खोरे, आमदार महेश लांडगे, आमदार अश्विनी जगताप, आमदार अण्णा बनसोडे, आमदार उमा खापरे, माजी महापौर उषा ढोरे, भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट शहराध्यक्ष अजित गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तुषार कामठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष डॉक्टर कैलास कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शहराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भोसले, शिवसेना एकनाथ शिंदे गट जिल्हाध्यक्ष बाळासाहेब वाल्हेकर, मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले, आपचे शहराध्यक्ष चेतन बेंद्रे आदी प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी कार्यक्रमस्थळी आजचा डिजिटल मीडिया या विषयावर डिजिटल मीडियाचे तज्ज्ञ डॉक्टर विश्वनाथ गरुड यांचे महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमात शहर आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव यांनी केले आहे.
अखिल मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाच्या वतीने नऊ जानेवारी या दिवशी पत्रकार पुरस्कार सोहळा काळेवाडी येथील अम्बियन्स हॉटेल येथे संपन्न होत आहे.
या पुरस्कार सोहळ्यामध्ये अनेक पुरस्कार आहेत, परंतु सर्व सर्वात मानाचा आणि महत्त्वाचा पुरस्कार म्हणून उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार हा या शहरातील ज्येष्ठ पत्रकार, एम पी सी न्यूजचे संपादक, लोकसत्ताचे माजी प्रतिनिधी विवेकजी इनामदार यांना आम्ही देत आहोत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये अनेक मान्यवरांना आम्ही निमंत्रित केले आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रभातचे माजी संपादक अरुणजी खोरे, मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, तसेच चिंचवडच्या आमदार अश्विनीताई चिंचवडे अश्विनीताई जगताप, पिंपरीचे आमदार अण्णासाहेब बनसोडे, तसेच भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे, विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे, तसेच माजी महापौर उषाताई ढोरे हे सर्व प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण, गेल्या अनेक तीन वर्षापासून आम्ही हा पुरस्कार सोहळा घेत आहोत. यावर्षी या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे हा सोहळा या सोहळ्याचे जे प्रमुख विजेते आहेत किंवा त्यांना आम्ही देण्यात पुरस्कार देणार आहोत, ते विवेकजी इनामदार यांना आम्ही रोख एक्कावन्न हजार रुपये देत आहोत. आणि त्यांनी जे आत्तापर्यंत पत्रकारितेमध्ये काम केलं आहे त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या उद्देशाने आम्ही यावर्षी ही मोठी रक्कम त्यांना अदा करणार आहोत. तसेच जे इतर पाच पुरस्कार आहेत त्या पाच पुरस्कारामध्ये मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, तसेच वायसीएम येथील काम करणारे सामाजिक कार्यकर्ते एम ए हुसेन, माधव पाटील, नितीन यादव अशा पाच पुरस्काराचा त्यामध्ये समावेश आहे. तरी या भागातील पत्रकारांना विनंती आहे की या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावं. तसेच एक अकरा ते बारा याच दिवशी अकरा ते बारा या दरम्यान आजचा डिजिटल मीडिया याविषयी डिजिटल मीडियाचे एक तज्ज्ञ विश्वनाथ गरुड हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे पत्रकारांना विनंती आहे की हे शिबिर अवश्य त्यांनी उपस्थित राहावं. तसेच या कार्यक्रमाला या भागातील पत्रकारांना पत्रकारांनी उपस्थित राहावं अशी विनंती करतो. थांबतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.